नमस्कार, पाहूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी फक्त आपल्या शिवराज न्यूज या चॅनलवरती. जर तुम्ही नवीन असाल तर आजच आमची चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत.
जयसिंगपूर लमान वसाहतमधील विनोद बाबू जाधवकडून 1 लाख रुपये किमतीची KTM bike जप्त. शिरोळ तालुक्यातील दानोळी येथून 1 लाख रुपये किमतीची KTM bike चोरीला गेल्याची फिर्याद सौरभ महावीर पाटील, वय वर्ष 25 यांनी दाखल केली होती. या अनुषंगाने पोलीस निरीक्षक सत्यवान हाके सदरचा गुन्हा उघडकीस आणण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने पोलीस ठाण्यातील कार्यरत असणारे गुन्हे शोध पथकाचे अंमलदार रोहित डवाळे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे पेट्रोलिंग करत असताना शिरोळला जाणाऱ्या बायपास रोडवर विभूती हायस्कूलच्या पाठीमागे एक इसम दुचाकीवरून संशयितरित्या फिरताना दिसून आला. त्यावेळी त्याच्या कब्जामध्ये केसरी रंगाची KTM bike मिळून आली आहे. तातडीने त्यास ताब्यात घेऊन त्याच्याकडून कसून चौकशी केली असता त्याने आपले नाव विनोद बाबू जाधव, वय वर्ष 22, राहणार लमान वसाहत, नांदणी नाका, धरणगुत्ती, तालुका शिरोळ असे सांगितले. त्यानंतर त्याला पोलीस स्टेशनला आणून विश्वासात घेऊन अधिक चौकशी केली असता त्याने दानोळी, तालुका शिरोळ येथून 5 दिवसापूर्वी KTM bike चोरून नेलीबाबत कबुली दिली आहे. विनोद जाधव यास येथील प्रथम वर्ग न्यायालयासमोर हजर केले असता न्यायालयाने एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. बघत रहा फक्त Shivrajya News.